पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार. आज सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा भाजपचे जिल्हा प्रभारी जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पंढरपूर नगरपालिकेतील भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ श्यामल लक्ष्मण शिरसट यांच्या प्रचाराचा शुभारंभ होतोय. आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती प्रदर्शन देखील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी भाजपकडून केलं जाईल, भाजप समर्थकांकडून केलं जाईल असं म्हटलं जात आहे. आज निघणारी ही प्रचार फेरी छत्रपती शिवाजी महाराज चौक, संत नामदेव महाराज पायरी, मल्लिकार्जुन मंदिर, दर्शन मंडप अशा बऱ्याच भागातून हरिदास वेश, डांगेघर, पटवर्धन घर, श्यामसुंदर बोळ, मुक्ताबाई मठ अशा बऱ्याचशा भागातून ही प्रचार फेरी जाणार असल्याचं म्हटलंय. आणि या निमित्तानेच आज पालकमंत्री जयकुमार गोरे हे पंढरपुरातील या गल्लीबोळात फेरी मारणार आहेत, पदयात्रा काढणार आहेत. प्रचाराच्या का निमित्त का होईना, परंतु त्यांना या पंढरपूर शहरातील या गल्लीबोळातील काय परिस्थिती आहे, तिथल्या नागरिकांच्या काय भावना आहेत, ह्या जाणून घेण्याची संधी मिळू शकते जर त्यांनी संवाद साधला तर. अन्यथा हात जोडत मतदान मागून पुढे जाणारे जयकुमार गोरे हे जनतेला नक्की काय संदेश देऊन जातात माहीत नाही. भाजपला मतदान करा हा तर त्यांचा संदेश असणारच आहे, पण नेमकं इथल्या भागातील नागरिकांच्या काही घुसमटलेले जे काही प्रश्न आहेत, समस्या आहेत, या जे त्या व्यक्त करू शकले नाहीत किंवा व्यक्त करत आलेत पण दुर्लक्षित राहिलेत, हे जाणून घेण्यासाठी थोडासा मधून अधून थांबून जर त्यांनी संवाद जनतेशी साधला तर मला वाटतं त्यांना पंढरपूरच्या परिस्थितीचे आणखी चांगल्या पद्धतीने जाणीव होईल आणि कदाचित त्यामुळे आणखी जोमाने कार्यकर्त्यांना कसं कामाला लावतं याच्या सूचनाही प्रभारी म्हणून ते देऊ शकतील.
आज मी दोन बाबीकडे पालकमंत्री जयकुमार गोरे हे पंढरपुरातून फेरफटका मारणार असताना लक्ष वेधणार आहे. खरं तर पालकमंत्री म्हणून जयकुमार गोरे हे यात्रा कालावधीवेळी अनेक वेळा पंढरपुरात येताना दिसून आले, परंतु काय आहे की पंढरपुरातील 65 एकर परिसरात फेरफटका मारला की जो वारीच्या पूर्वी मोकळाच असतो आणि प्रशासन त्या ठिकाणी ज्या काही सुविधा द्यायच्या आहे ती देतच असतं, देण्यासाठी प्रयत्नशीलच असतं, पण तिथं फेरफटका मारल्याशिवाय या मंत्र्यांची अधिकाऱ्यांची वारी पूर्ण होत नाही असं एक चित्र कायमचं आहे आणि तेही यावेळेला दिसून आलं. वाखरी पालखी तळाला भेट देणे, 65 एकर परिसराला भेट देणे आणि चंद्रभागा परिसराला भेट देणे, चंद्रभागा नदी वाळवंटात या तीन ठिकाणी भेट दिली, दर्शनबारीला भेट दिली आणि आढावा बैठका घेतल्या की पंढरपूर सगळं आलबेल आहे अशी एक धारणा कदाचित या मंत्री महोदयांची किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांची सदैव दिसून आलेली आहे. आणि पंढरपूरकरांचे जे मूळ प्रश्न आहेत, स्थानिक म्हणून इथल्या त्यांच्या काही भावना आहेत, या काहीशा दुर्लक्षित होत आलेल्या आहेत असं मला या निमित्ताने सांगायचं. आज पालकमंत्री पंढरपूर शहरातील काही रस्त्यांवरून फेरफटका मारणार आहेत, तर मी दोन गोष्टीकडे त्यांचं लक्ष या निमित्ताने वेधू इच्छितो. पालकमंत्री महोदय, पंढरपुरामध्ये जे यात्रा कालावधी वगळता इतर वेळी जे हजारोच्या संख्येने भाविक येतात, हे भाविक चंद्रभागा घाट, चंद्रभागेचे जे घाट परिसर आहेत, जे घाट परिसरातील रस्ते आहेत, त्या रस्त्याच्या घाटाच्या परिसरात आपले वाहनं पार्क करतात आणि चंद्रभागा स्नानासाठी जातात. भाविक दर्शन करून परत फिरण्यासाठी आलेले आहेत, ते आपल्या वाहनांमध्येच आपलं साहित्य ठेवतात आणि दर्शनाला जातात आणि माघारी येऊन परतीच्या प्रवासाला जातात. पण या दरम्यान या घाट परिसरातील जे स्थानिक नागरिक आहेत आणि भाविक आहेत त्यांना एक गोष्ट खूप त्रासदायक ठरते आणि त्याच्याकडे मी तुमचं लक्ष वेधतोय. पालकमंत्री महोदय, आज जर या वाळवंट या ज्या घाट परिसरातील रस्ते आहेत आणि घाट परिसरातून प्रदक्षिणा मार्गाकडे येणारा जो मार्ग आहे या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर अक्षरशः रस्त्यावर वाळवंट अवतरलंय की काय अशी परिस्थिती आहे आणि भाविक अनवाणी पायाने मंदिराकडे दर्शनाला जात असतात. याच परिसरात मठ धर्मशाळा आहेत आणि याच रस्त्यावरून हे भाविक अनवाणी पायानं दर्शनाला जात असतात. ही परिस्थिती का बदलू शकली नाही, का बदलत नाही? एकीकडे महसूल प्रशासन खूप मोठ्या कारवाया केल्याचं दाखवून पाठ थोपटून घेतंय. नुकतंच महसूल प्रशासनाने इसबावी परिसरात, जाकवेल परिसरामध्ये एका प्रसिद्ध उद्योजकाच्या, जो उद्योजक पंढरपुरात राहतही नाही, अशा उद्योजकाच्या शेतीमध्ये 4 ब्रास वाळूचा साठा आढळून आला म्हणून त्याच्या संपूर्ण कुटुंबाच्या विरोधामध्ये तक्रार दिल्याचं दिसून आलं. आज जर ह्या पंढरपुरातल्या ह्या सगळ्या परिसरात जर पाहणी केली तर गल्लीबोळातून वाळूचे ढिगारे तुम्हाला दिसून येतील. पूर्ण रस्ता हा वालुकामय प्रदेश झाल्याचा दिसून येईल. त्या भागातील जे नागरिक आहेत, ज्या महिला आहेत, माता भगिनी आहेत, तिथले जे रहिवासी आहेत, खरं तर पंढरपुरात दारासमोर सडा रांगोळी करणं हा प्रघात आहे. अनेक महिला उत्साहाने सकाळच्या वेळेला सडा रांगोळी करत असत, परंतु या वाळूमुळे या घरासमोर त्यांना ना झाडता येतंय, ना रांगोळी करता येते, ना सडा टाकता, अशी परिस्थिती या नदीकाठच्या परिसरातील अनेक गल्लीबोळातून दिसून येते. ही परिस्थिती कोण बदलणार? नगरपालिका प्रशासन तर तिथं हतबल ठरलंय. नगरपालिकेच्या आरोग्य विभागाचे कर्मचारी त्या ठिकाणी झाडायसाठी येतात. त्या रस्त्यावर इतक्या मोठ्या प्रमाणात वाळू आहे की नक्की काय करायचं हा त्यांच्यासमोर प्रश्न असतो आणि ते वरच्यावर आपलं काम करून निघून जातात. दुसरी बाब म्हणजे या भागामध्ये जे मंदिर समितीनं प्रदक्षिणा मार्ग झाडण्यासाठी पंढरपूर शहरातील काही मार्गावर मंदिर समितीनं स्वच्छतेसाठी ठेकेदार नियुक्त केला. जवळपास 1.5 कोटी रुपये मंदिर समितीकडून वर्षाला या ठेक्यावर खर्च केले जातात. त्याच्यामध्ये प्रदक्षिणा मार्गाचा देखील समावेश आहे. मंत्री महोदय, परिस्थिती मंदिर समितीच्या स्वतः अधिकाऱ्यांनी किंवा त्या झाडणाऱ्या कर्मचाऱ्यांनी पुढे येऊन सांगावं की त्या रस्त्यावर झाडता येतंय का, त्यांना काय परिस्थिती आहे. वास्तविक पाहता मंदिर समितीचं जे काम आहे रस्ते साफसफाई करणं, ते नगरपालिकेचं काम आहे, पण मंदिर समितीने आपण पंढरपूरसाठी काहीतरी करतोय हे दर्शवण्यासाठी कदाचित ते 1.5 कोटी रुपयाचा ठेका काढून हे सगळ्या गोष्टी चालू केल्या. पण मंदिर समितीच्या कर्मचारी जे काही ठेकेदारांनी नियुक्त केलेले साफसफाई कामगार आहेत त्यांच्याही भावना जाणून घ्या की काय परिस्थिती असते त्या रस्त्यावर. अनेक वेळा गाड्या स्लिप होतात, वेगाने येणाऱ्या गाड्या स्लिप होतात, अनवाणी जाणाऱ्या या प्रदक्षिणा मार्गावरून जे भाविक प्रदक्षिणा घालत असतात त्यांच्या पायाला काय इजा होत असेल किंवा त्यांची काय अवस्था असेल याचाही जरा जरूर विचार करा. कारण परिस्थिती अशी आहे की ही बदलू शकणार आहे का नाही याचा विश्वासच पंढरपूरकरांना वाटत नाही, म्हणून पंढरपूरकर बहुतांशरित्या आता बोलत नाहीत या विषयावर. परंतु आपण आज अनवाणी फिरणार आहे. आपल्या विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे म्हणले होते की या पंढरपूर शहरात भाविकांच्या पायाला खडाही टोचला नाही पाहिला अशी व्यवस्था पंढरपुरात झाली पाहिजे. पण इथं एक खडा नाही, प्रत्येक पावला गणित खडा टोचतोय अशी परिस्थिती आज या बऱ्याचशा मार्गावर दिसून येते. आपण या परिसरात फेरफटका मारणार आहात.
भाजपचा प्रचार करण्यासाठी प्रभारी म्हणून खूप मोठी भूमिका तुम्हाला या पंढरपूर शहरातही पार पाडावी लागणार आहे. आज गल्लीबोळातून तुम्ही मार्गक्रमण करणार आहे. फक्त आमची एक विनंती आहे की त्या त्या भागातल्या नागरिकांना तुमच्या काय समस्या आहेत, ज्या मूलभूत आहेत आणि अनेक वर्षापासून आहेत आणि ज्या सुटल्या नाहीत, असा एखादा प्रश्न केला तर तिथले नागरिक निश्चितपणे त्यांच्या काय भावना आहेत ह्या व्यक्त करतील. पक्षासाठी मतं मागण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, मागितलीच पाहिजे आहेत. पक्षाने दिलेल्या निधीचे आकडेवारी सांगत पंढरपूरसाठी आपला पक्ष काय काय करतो हे सांगणं देखील तुमच्या एका या निवडणूक कार्यक्रमाचाच भाग आहे. परंतु इतका निधी या पंढरपूरला या शहराला आतापर्यंत दिला गेलेला असताना आणि तुमचे भाजपचेच आमदार समाधानदादा आवताडे यांनी कोट्यवधी रुपये देऊन सुद्धा पंढरपुरात फारसा फरक पडला नाही अशी भावना सभागृहात व्यक्त केलेली असताना इथल्या जनतेची भावना काय, इथल्या नागरिकांची भावना काय, का प्रश्न सुटू शकले नाहीत असं त्यांना वाटतं, हे जरा जाणून घेतलं तर आज निश्चित खूप बरं होईल. कारण या पंढरपूरकरांचा व्यक्त होण्याची इच्छा उरली नाही असे अनेक प्रश्न आहेत. कारण वारंवार व्यक्त होऊन या पंढरपूरकर त्या बाबीकडे आता दुर्लक्ष करू लागलेत. या व्यवस्थेत काही बदल होणार नाही, ही व्यवस्था स्वीकारतच आपल्याला पुढे जावं लागेल अशी भावना या पंढरपूरकरांची झाल्याचं दिसून येतं. परंतु सुप्त जो काही जनभावना आहे ती कुठंतरी कुठंतरी व्यक्त होणारच आहे. पण ती त्या पद्धतीने व्यक्त होण्यापूर्वी जर आपण जनतेचं समाधान या माध्यमातून दोन चार शब्दात संवाद साधून केलं तर निश्चितपणे त्यांनाही बरं वाटेल असं मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं. धन्यवाद.